वाशिम तालुक्यातील काटा येथे पोळा साजरा, शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंदाऐवजी नैराश्य. वाशिम तालुका प्रतिनिधी. काटा येथे पारंपरिक उत्साहात पोळा साजरा करण्यात आला. बैलांना स्नान घालून, सजवून, हार फुले घालून व पूजा करून गावातील शेतकरी बांधवांनी आपल्या शेतमित्रांचा सन्मान केला. ढोल ताशांच्या गजरात व पारंपरिक पोळा सोहळ्यात गावात उत्साहाचे वातावरण होते. मात्र यंदाच्या पोळ्याला शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाऐवजी नैराश्याचे सावट पसरले होते. अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले असून शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. कर्जबाजारीपणा, शेतीतील नुकसान आणि भविष्यातील अनिश्चितता यामुळे पोळ्याच्या उत्साहात खिन्नतेची छाया दिसून आली. गावातील शेतकरी सांगतात की पोळा हा आमच्यासाठी बैलांचा सण असला तरी यावर्षी शेतातील परिस्थिती बिकट असल्याने खरी मजा हरवली आहे. शेतकऱ्यांच्या या वेदना त्यांच्या डोळ्यांतून स्पष्टपणे जाणवत होत्या. सरकारने तातडीने शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करून मदत जाहीर करावी, अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे.
आज आपण पाहत आहात, बैलपोळा हा शेतकऱ्यांचा महत्त्वाचा सण मानला जातो. त्यानिमित्त आज काटा गावात बैलपोळा साजरा करण्यात आलेला आहे. पण आपण पाहता, जवळपास बैलजोड्या ह्या अंशात म्हणजे कमी झालेल्या आहेत. त्यानिमित्त आज जवळपास सर्व शेतकऱ्यांकडे काटा गावामध्ये 80 ते 90 ट्रॅक्टर आहेत आणि सर्व शेतीचे जे काय कामे वगैरे जे असतील ते पूर्ण ट्रॅक्टरवर आवर्जून आलेले आहेत. त्यानिमित्त <clears throat> आज काटा गावामध्ये जवळपास फक्त 10 ते 15 बैलजोड्या असल्यामुळे काटा येथील सर्व ट्रॅक्टरवासियांनी असा निर्णय घेतला की या वर्षीपासून ट्रॅक्टर, बैल जसं शेतकऱ्यांचा साथीदार बैल आहे, तसेच आता आधुनिक काळानुसार ट्रॅक्टरसुद्धा शेतीला, जसं की आपण म्हणतो शेतीचा जोडीदार आहे. त्यानिमित्त मी सर्व एक चारोळी सांगू इच्छितो, जसं की कष्टाशिवाय मातीला, बैलाशिवाय शेतीला आणि बळीराजाशिवाय देशाच्या प्रगतीला पर्याय नाही. बैलपोळ्याच्या सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. आपण या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना शुभेच्छा तर देतोच, पण शेतकरी हा कष्टकरी असून आज रोजी आपण पाहता की त्याच्या मालाला भाव नाही. त्याच्यामुळे कुठेतरी अशी एक खंत वाटते की मालाला भाव नसल्यामुळे आमचा शेतकरी राजा कुठेतरी दुखावला जातो. आणि या माध्यमातून मी सरकार प्रशासनाला अशी विनंती करतो की आमच्या भावाला योग्य तो हमी भाव देण्यात यावा आणि तसेच आधुनिक काळानुसार सर्व शेतकरी बांधवांना, जसे की आजकाल आमच्या गावामध्ये पूर्ण जसं हळद पेरायचं यंत्र आहे, त्यानंतर काढणी यंत्र, अशा सर्व शेतकरी बांधवांनी या योजनांचा आणि अत्याधुनिक उपकरणांचा उपभोग घ्यावा. बैलपोळ्यानिमित्त हार्दिक शुभेच्छा सर्व.